WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
पैजारवाडीत दत्त जयंती महोत्सवास शनिवारपासून सुरूवात. विविध कार्यक्रमांचे आयोजन. श्री क्षेत्र पैजारवाडी तालुका पन्हाळा येथील परमपूज्य सद्गुरू चिले महाराज समाधी मंदिरात श्री दत्त जयंती महोत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात संपन्न होत असून शनिवार दिनांक सात डिसेंबर पासून अखंड नामविना गुरुचरित्र पारायण प्रारंभ होत असून या महोत्सवात पंधरा डिसेंबर पर्यंत श्री दत्त नवरात्रासह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सालाबादप्रमाणे परमपूज्य सद्गुरू चिले महाराज यांचे प्रमुख शक्तिपीठ व कासवाकृती समाधी मंदिर श्री क्षेत्र पैजारवाडी येथील श्री दत्त मंदिर महोत्सवाची सुरुवात दिनांक सात रोजी दत्त नवरात्र उपवासाने होत असून अखंड नामविना गुरुचरित्र पारायणास आरंभ होत आहे. संपूर्ण महोत्सव काळात नामांकित कीर्तनकार, प्रवचनकार, भावगीत गायक आणि भजन कलाकारांचे दर्जेदार कार्यक्रम आयोजित केले असून शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस वाजता श्री दत्त जन्मकाळ तर सहा वाजता पालखी सोहळा संपन्न होईल. तसेच रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा ते चार या वेळेत महाप्रसादाचे वितरण होणार आहे. या नवरात्र कालावधीत रोज पहाटे काकड आरती, सकाळी श्रींना अभिषेक, त्रिकाल आरती, रात्री भजन, कीर्तन, प्रवचन आदी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. श्री क्षेत्र पैजारवाडी येथे होत असलेल्या या श्री दत्त जयंती महोत्सवात भक्तांनी सहभागी होऊन श्री दर्शनाचा व आयोजित कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर प्रशासनाने केले आहे. परमपूज्य सद्गुरू चिले महाराज समाधी मंदिर ट्रस्ट तर्फे भाविकांच्या सोयीकरिता अन्न छत्रालय आणि भक्तनिवास वास्तू इमारतीचे बांधकाम वेगाने सुरू असून देणगीदारामार्फत देणगी संकलन करून काम पूर्ण केले जात आहे. समाजातील दानशूर व्यक्तींनी आणि भक्तांनी यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण यांनी केले आहे. यावेळी व्यवस्थापकीय विश्वस्त बाबूराव गराडे, जयसिंग पारखे, बळवंत घोसाळकर, चंद्रप्रकाश पाटील, प्रवीण पारेख, विनायक जाधव, मोहनराव जाधव उपस्थित होते. परमपूज्य सद्गुरू चिले महाराज समाधी मंदिरास नुकताच महाराष्ट्र शासनाचा ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास अंतर्गत ब वर्ग दर्जा प्राप्त झाला असून मिळणाऱ्या निधीतून मंदिर परिसरात भक्तांच्या सोयीसाठी निधी उपलब्ध होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.